गोडके आहे. मी गांधी विद्यालयाचा विद्यार्थी आहे. गांधी विद्यालय चिखली इथला विद्यार्थी आहे. आम्ही 8 वर्ष झालं प्रॅक्टिस करतो आणि 8 वर्ष येतो, दरवर्षी येतो आणि इथंच हारून जातो. आणि दरवर्षी आम्हाला चिटिंग करून किंवा मोठ्या वयोगटातले प्लेअर खेळून आम्हाला हरवलं जाते. आणि फक्त आम्हाला कलेक्टर साहेबाकडून एकच मागणी आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, कारण आम्ही उन्हातान्हाचं कष्ट करतो, आमची शाळा बुडती हाय ती बी आमचा अभ्यास राहते. आणि आम्ही दरवर्षी बोरगावून येऊन चिखलीत येऊन खेळ खेळतो, प्रॅक्टिस करतो, ह्याचा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांनी आम्हाला विकेट मारल्या की फॉल देते, तिथं विकेट बरोबर मारली तर फॉल देते. आमच्या विकेटच्या टायमाला त्यांचा फॉल नसते, काय नसते. कारण एखादा प्लेअर जसा खेळाडू वजीर असतो तसा ती प्लेअर वजीर सोडते ते एखादा. कारण आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आमच्या विकेट फॉल न करता मारतात, आमच्या विकेट न फॉल करता मारतात, त्यांच्या विकेटच्या टायमाला फिक्स फॉल होतो. आम्ही प्रॅक्टिस करून आमचा फॉल होत नाही तिथं. आणि इथं आले की यांच्याच टायमाला फॉल कसं होते आणि यांच्या विकेटच्या टायमाला प्रत्येक फॉल आहेत. आज 2 प्लेअर देड मारले तरी पंच आम्हाला बदलून पाहिजे. पंच आम्हाला कलेक्टर साहेबाच्या यादीतले पाहिजे, नेमलेले पंच. आणि या पंच एक सुद्धा पंच परीक्षा पास नाही, असे बोगस पंच आहेत, पैसे देऊन आणलेले पंच आहेत, एक सुद्धा पंच खरा नाही. कारण आम्हाला कलेक्टर साहेबाच्या यादीतले पंच पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. हा, कलेक्टर साहेबाला बसून मॅच झाला पाहिजे. हा, म्हणजे आम्ही आमचा पहिला हाफ झाला, आमच्या विकेट बराबर दिल्या आणि त्यांच्या वेळेस त्यांच्या जाऊ विकेट देड जायला लागले, त्यांचे प्लेअर लवकर मारायला लागले की मग फॉल देण्यात आले आणि मॅच फिरण्यात आला. आमच्या विरोधात विसल वाजवली. हा, डबल पेअर, एक अंपायर विकेट देते, एक अंपायर फॉल देते, थर्ड अंपायर प्लेअर मध्ये ढकलते आणि जी त्यांचा कोच आहे तीच अंपायरला उभारते. हा, म्हणून आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
काय मागणी आपली नेमकी?
आम्हाला मागणी एकच आहे की आम्हाला.
नमस्कार, मी जयराम चोबे, माझं गाव आहे चिखली. आज धाराशिव या ठिकाणी तालुकास्तरीय खो खो स्पर्धेसाठी माझ्या शाळेचा संघ आलेला होता. तर माझे शाळेचा संघ 2003 किंवा 4पासनं या वेळेपासनं खेळतोय. दरवर्षी आजपर्यंत माझी मुलं 85 प्लस हे नॅशनल खेळाडू आहेत आणि 250 जणांना खेळाडूचं 5% मेरिट मिळालेलं आहे. तर याच्यामध्ये वर्षाकाठी जवळपास 10-12, 10-12 मुलं पोलीस असतील किंवा कलेक्टर ऑफिस असेल किंवा अन्य ठिकाणी नोकरीला लागतात. तर हे सर्व हे खेळाच्या माध्यमातूनच झालेलं आहे. तर आजच्या दिवशी खो खो स्पर्धेसाठी या ठिकाणी माझ्या शाळेचा संघ आला असता या संघावर श्रीपतराव भोसले हायस्कूल विरुद्ध गांधी विद्यालय चिखली असा सामना पडला आणि माझा संघ थोडा म्हणजे जादा चांगला होता. अटीतटीच्या सामन्यापेक्षा सुद्धा, म्हणजे अटीतटीचा सामना म्हणता येणार नाही याला. माझी मुलं ही सरस होती. तर या ठिकाणी पंच जे कोण होते त्यांनी चुकीचे फॉल देणे, शिट्ट्या वाजवणे, विकेट दिलेले असताना त्या विद्यार्थ्याला आत घेऊन परत खेळवणे, बाहेर न पाठवणे, अशा प्रकारे माझ्या संघावर अन्याय केला. तर या एवढंच म्हणणं आहे, जो काय अन्याय होतोय हा अन्याय भारतभर, महाराष्ट्रभरच नाही तर भारतभर कुठेही होऊ नये. कारण ही मुलं जी आहेत, आज बघायला गेलं तर माझ्या शाळेत 12 महिने प्रॅक्टिस चालते. मैदान ओला असताना सुद्धा प्रॅक्टिस चालते. जिथं जागा मिळेल कोरडी तिथं त्या ठिकाणी आम्ही प्रॅक्टिस घेतो. त्या लेकराचं नुसतं रक्त सांडत नाही. आज बघितलं तर प्रत्येकाच्या जवळपास शरीराला कुठं ना कुठं जखमा झालेल्या आहेत. आणि एवढंच नाही तर उन्हातानाचं खेळून पायाला फोड येऊन पायाचे साल्ट सुद्धा निघालेला आहे.
मागणी काय तुमच्या?
आमच्या समस्त खेळाडूंचं व ग्रामस्थांचं अशी मागणी आहे की आपलं जे क्रीडा संकुल आहे, धाराशिवचं क्रीडा संकुल आहे, या ठिकाणी स्पर्धा घेण्यात याव्या. पंच हे प्रशिक्षित पंच राहावे आणि शासनाचेच पंच राहावे आणि सामना पारदर्शक पद्धतीनं खेळवण्यात यावा. खेळाडूवर अन्याय होऊ नये. जर अन्याय झाला तर एक लक्षात ठेवावं, प्रत्येकाचं कर्म हे वापस फिरतच. प्रत्येकाच्या कर्माची फळं ज्याला त्याला मिळणारच आहेत, हे लक्षात ठेवावं.